नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मधून आपलं स्वागत आहे. पावसाने, अतिवृष्टीने महाराष्ट्राला झोडपून काढलं. त्या गोष्टीला 2 आठवडे उलटून गेले आहेत. पूर पाऊस थांबला आहे, पण पुराचं पाणी अजून पूर्ण ओसरायचं आहे, जायचं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं आणि पूरग्रस्तांचं सारं लक्ष लागलं आहे त्या मदतीकडे, की सरकार काय मदत देते. कारण परिस्थिती सर्वांचीच वाईट आहे. ऑगस्टपर्यंत जो पाऊस झाला होता आणि ती मदत जाहीर झाली होती, ती 2215 कोटी रुपयांची मदत आम्ही वाटायला सुरुवात केली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक झाली आहे. त्या बैठकीत सारी चर्चा पुरावरच झाली आणि त्यानंतर करायच्या मदतीवर. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी विरोधकांची आणि सर्वांचीच मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा. परंतु नियमाने ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणाले की ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार. म्हणजे दुष्काळ पडल्यानंतर जी मदत केली जाते, ज्या टंचाई निवारणाच्या सवलती, योजना, उपाययोजना केल्या जातात, त्या साऱ्या गोष्टी आम्ही यावेळीसुद्धा, आतासुद्धा लागू करू. म्हणजे ओला दुष्काळ नाही, पण जो काही आहे दुष्काळ म्हणून त्या साऱ्या उपाययोजना यावेळी या काळात केल्या जातील असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलं की अजूनही शेतामध्ये पाणी आहे, त्यामुळे पंचनामे करण्यामध्ये अडथळे येत आहेत. येत्या 2-3 दिवसात ते पूर्ण होईल पंचनामे वगैरे वगैरे, आणि आपल्याकडे सारी माहिती एकत्र येईल. केंद्राकडून आपल्याला मदत मिळणार आहे. परंतु केंद्राने सांगितलं की तुम्ही एक समग्र असा एक अहवाल द्या आम्हाला, म्हणजे आपणही दिवस सारं नुकसान सांगू एकाच वेळेचं, म्हणजे मदत मागायलाही आपल्याला सोपं जाईल. सगळ्या नुकसानीच्या संदर्भात पुढच्या आठवड्यात आम्ही ठोस अशी घोषणा करू असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. येत्या 2-3 दिवसात सारी माहिती आपल्याला येते. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 60 लाख हेक्टर, 60, 60 लाख हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं आहे. मोठा आकडा आहे आणि या नुकसानांचा पंचनामे वगैरे सुरू आहेत. पुढच्या 2-3 दिवसात सारी माहिती आपल्याकडे पोहोचेल. त्यानंतर आपण त्या संबंधात ठोस असे काहीतरी पोचू शकू, ठोस निष्कर्षावर. आणि नुकसानीच्या, सगळ्या नुकसानीच्या संदर्भात पुढच्या आठवड्यात घोषणा होईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा सांगितलं की येत्या दिवाळीच्या आधी, दिवाळीपूर्वी द्यायची मदत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. हे महत्त्वाचं आहे की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम टाकलेली असेल. आता मुख्यमंत्र्यांनी एक स्पष्ट केलं की आपण काही केंद्राला प्रस्ताव दिलेला नाही, त्यामुळे काही अडलेला आहे अशातला भाग नाही. आपण खर्च करतोय, दिल्लीची मदतीची वाट न पाहता करतोय. आरोग्य किट दिल्या जात आहेत, गहू, तांदूळ, डाळ देतोय आपण. पुढची 2 महिने कोणाचीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने काम होणार आहे. प्रस्ताव जो केंद्राला पाठवायचा आहे मदतीसाठी तो एकदमच एकत्र द्यावा लागेल. एकदा दिला की मग त्यात पुढं बदल करणं अवघड आहे. त्यामुळे एकदाच प्रस्ताव देणार आहोत. पूर्ण नुकसानीचा अंदाज आल्यावर. तोपर्यंत आपण बँकांना सांगितलं आहे की कर्ज वसुली करू नका. बँकांना निर्देश दिलेत आम्ही, कुठेही कर्ज वसुली आम्ही होऊ देणार नाही. कारण कर्ज वसुली चालू झाल्याच्या बातम्या मीडियामध्ये उमटत आहेत, येत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री सांगितलं की तसं काही असेल तर आम्ही निर्देश दिले आहेत. म्हणजे एकूणच म्हणजे मुख्यमंत्री आज काहीतरी मदत जाहीर करतील अशी शेतकऱ्यांना मोठी आशा होती, परंतु <laughs> मुख्यमंत्र्यांनी सरकारी मदत येण्यासाठी आणखी काही दिवस, आठवडा तरी थांबावं लागेल शेतकऱ्यांना असं दिसतंय. समोर निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत.
आता इकडचं आटोपलं की तिकडे म्हणजे पुढाऱ्यांचं लक्ष तिकडेही सुद्धा आहे आणि इकडे मदत आलेली नाही अजून. त्यामुळे गावागावामध्ये आक्रोश आहे. विरोधक याचा फायदा उठवत आहेत. विरोधकांनी रान पेटवलं आहे. विरोधक म्हणताय की तुम्हाला कोणतं पंचांग पाहिजे का मदतीची घोषणा करण्यासाठी? तुम्ही मदतीची घोषणा करत का नाही? मुख्यमंत्री म्हणतात की सारी माहिती आधी येऊ द्या, नंतर आपण जाहीर करू. असा हा रांगडं अडकला आहे. त्यामुळे पूरग्रस्तांचे प्रचंड हाल सुरू आहे, ते यात वादच नाही. सरकार म्हणतंय की आम्ही जी मागे जी 2215 कोटी 2215 हजार कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे, त्याची वाटप सुरू झालं आहे लवकर. ते किती ठिकाणी सुरू आहे काय त्याचं काही कळायला मार्ग नाही, पण तो सुरू झाला आहे असं सरकार सांगताय. त्याने शेतकऱ्यांचं काय किती भागेल काय प्रश्न, हाही प्रश्नच आहे. परंतु एक गोष्ट आहे की सरकारने हा विषय गंभीरपणे घेऊन मदतीसाठी धावपळ करावी लागेल. कारण आता दिवाळीनंतर निवडणुकांची धामधूम सुरू होऊन जाईल, सर्व लक्ष राजकारणात सर्व हा विषय बुडून जाईल. 2 आठवडे आधीच झालेले आहेत आणि हा विषय व्यवस्थित हाताळला नाही तर सत्ता पक्षाला म्हणजे महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तडाखा खावा लागेल, एवढं पक्कं. तुम्हाला काय वाटते? नमस्कार.